बुद्धधम्मातीलविशिष्ट भिक्खू भिक्षुणी उपासक उपासिका.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
आयुर्वेदाचार्य जीवक. आचार्य जीवक हे बुद्धाच्या समकालीन प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य होते. बऱ्याच बौद्ध ग्रंथांमध्ये त्याच्या वैद्यकीय ज्ञानाची व्यापक स्तुती केली जाते. कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर जीवंत सापडले म्हणून त्यांचे नाव जीवक ठेवण्यात आले होते. तथागत बुद्धांच्या काळात वैशाली एक अत्यंत संपन्न गणराज्य होते. तेथे गणिका आम्रपाली अभिरूप, परमरूपवती, नृत्य, गीत, गायन आणि वादनात प्रवीण होती. एका प्रसिद्ध श्रेष्ठीने राजा बिंबिसाराला सुचविले की राजगृहात सुद्धा वैशाली सारखी एखादी गणिका असावी. शोध घेतल्यानंतर सालवती (शालवती) नावाची रूपवान मुलगी सापडली. सालवती (शालवती) ही वैशालीतील आम्रपाली सारखीच सौंदर्यवती होती. काही दिवसात ती नृत्यकलात निपुण होत ती राजा बिंबिसाराच्या राज्यातील राजगृहातील नृत्यांगना झाली. ती कुमारी असताना गर्भवती राहिली. आपल्या बदनामीच्या भीतीने तिने नवजात बाळाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर फेकून दिले. राजकुमार अभयास दिसल्यानंतर त्यांनी त्या बाळास राजवाड्यात आणले. अभयने त्याला दत्तक घेतले व त्याचे पालनपोषण केले. कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर जीवंत सापडले म्हणून त्यांचे नाव जीवक पडले. जीवक मोठा झाल्यावर आपण कसे वाचलो हे त्याला समजले आणि इतरांना वाचविण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. त्याला वाटले राजवाड्यात राहण्यासाठी एखादे शिल्प असल्याशिवाय जगणे कठीण आहे. म्हणून त्याने काहीतरी शिल्प शिकण्याचे ठरविले. त्याकाळी तक्षशिलात एक प्रख्यात वैद्य राहत होते. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. एके दिवशी जीवक कोणालाही न विचारता तक्षशिला येथे पोहोचला.
त्यानंतर जीवकने 7 वर्षेपर्यंत तक्षशिलेत वैद्यक शास्त्राचा अभ्यास केला. सतत 7 वर्ष अभ्यास केल्यानंतर जीवकला असे वाटले की मी खूप अभ्यास करत आहे. मी जो अभ्यास करत आहे त्याचा अंत माहीत नव्हता. म्हणून जीवक आपल्या आचार्य वैद्याकडे जाऊन मी 7 वर्षांपासून अभ्यास करतोय, केव्हा या शिल्पाचा अंत माहीत होईल. आचार्य म्हणाले, जीवक, कुदळ घेऊन जा आणि तक्षशिलाच्या सर्व सर्व दिशांनी फिरून जे अभैषज्य औषधासाठी उपयुक्त नसलेले ते पहा आणि त्याला घेऊन ये. मात्र जीवकाला तक्षशिलेच्या सर्व दिशेला एकही अभैषज्य काहीही मिळाले नाही. आचार्य जवळ जीवकाने तसे सांगितले. आचार्य म्हणाले, जीवक, आता तू आता शिकला आहेस, ते तुझ्या जीविकेसाठी पुरेसे आहे. अभ्यास पूर्ण करून जीवक तक्षशिलेतून राजगृहाला परत येण्यास निघाले. साकेत जवळ आले असता त्यांच्याजवळील पैसे संपले. पुढील प्रवासासाठी पैसे जमवावे या उद्देशाने त्यांनी साकेतमध्ये कोणी आजारी आहे काय याची चौकशी केली. साकेत येथील नगरश्रेष्ठीची सेठानी 7 वर्षांपासून डोके दुखीच्या आजाराने पीडित होती. अनेक वैद्यांनी उपचार करूनही तिला आराम झाला नव्हता. जीवकने आपण तिचा आजार बरा करू शकतो असे सांगितले. मात्र कंजूष सेठानीचा त्यावर विश्वास बसला नाही. तेव्हा जीवक म्हणाले की आजार बरा झाल्यावरच पैसे द्यावे. सेठानी तयार झाल्यावर जीवकने तिचा आजार ओळखून औषध दिले. ते औषध नाकातून ओढून तोंडातून बाहेर काढण्यास सांगितले. ती पूर्ण निरोगी झाली. तेव्हा तिने जीवकास मोबदला देऊन सत्कार केला. मगध नरेश बिंबिसार भंगद्र रोगाने त्रस्त होते. जीवकाने त्यांचा आजार पूर्णपणे बरा केला. तेव्हा त्यांनी जीवकास भरपूर अलंकार दिले. परंतु ते न स्वीकारता फक्त माझी शुश्रूषा तेवढी लक्षात ठेवावी एवढेच जीवकाने म्हटले. बिंबिसाराने जीवकाच्या वैद्यकीय ज्ञानाने प्रभावित होऊन तथागत बुद्धाच्या सेवेसाठी जीवकाला नियुक्त केले. जीवकांनी तथागत बुद्धांची व त्यांच्या भिक्खू संघाची आरोग्यविषयी काळजी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली व जीवकाने ती सहर्ष स्वीकारली. मगधराजा बिंबिसाराने जीवकास राजवैद्य म्हणून घोषित केले होते. जीवकाने राजगृहातील नगरश्रेष्ठींचे डोकेदुखी त्याच्या डोक्याचे ऑपरेशन करून बरी केली. बनारस येथील एका श्रेष्ठीच्या मुलाला झालेल्या आतड्याच्या एका जुनाट रोगावरील शस्त्रक्रिया.
जीवकाने केलेल्या अनेक ऑपरेशनबद्दलची माहिती महावग्गामध्ये आहे. यावरून लक्षात येते की त्यावेळी जीवकाकडे भूल देण्याची कला अवगत केली होती. एकदा तथागत बुद्धांचे शरीर दोषग्रस्त झाले होते. तथागत बुद्ध जुलाबाचे औषध घेऊ इच्छित होते. त्याप्रमाणे जीवकाकडे निरोप पाठवला. जीवकाने प्रथम तथागतांचे शरीर स्निग्ध करण्यास सांगितले. नंतर जीवकाने तथागतांना जुलाबाचे औषध दिले. तथागत बुद्ध बरे झाले. पाली ग्रंथात अनेक वेळा जीवकाने तथागत बुद्धांच्या आजारांवर उपचार केल्याचे वर्णन केले आहे. तसेच जेव्हा देवदत्तने तथागत बुद्धांना जीवे मारण्यासाठी उंच भागावरून मोठा दगड ढकलला होता, त्यात एक छोटा तुकडा बुद्धाच्या पायावर पडून रक्तस्राव झाला होता. त्यावेळी जीवकाने त्यांच्यावर उपचार केले होते. याबाबत तिबेटियन ग्रंथात माहिती दिली आहे. जीवकाने अवंती राजा प्रद्योत हा पांडुरोगाने त्रस्त होता याला सुद्धा बरे केले होते. अवंती राजा हा तापट स्वभावाचा होता, परंतु जीवकाच्या उदार सेवेमुळे राजा प्रद्योतच्या तापट स्वभावात बदल झाला आणि शेवटी तथागताला शरण गेला व बौद्ध झाला. वरील जीवकाच्या वैद्यक कथावरून त्या काळात सुद्धा हे शास्त्र किती प्रगत होते याची कल्पना करता येईल. राजा प्रद्योताने जीवकास अत्यंत मूल्यवान शालजोडी अर्पण केली. जीवकाने ती स्वीकाराव्याची भगवंतांना विनंती केली आणि सोबतच सर्व भिक्खूंनी देखील उकिरड्यावरील वस्त्रांऐवजी चिवरे वापराव्याची अनुमती देण्याची विनंती केली, ज्यामुळे रोगराई प्रमाण कमी व्हावे. भगवंतांनी विनंती मान्य केली. तेव्हापासून भिक्खूंनी चिवरांचे दान स्वीकारणे सुरू केले व त्यांची रोगराईची समस्या बरीच कमी केली. बिंबिसाराच्या मृत्यूनंतर जीवक त्याचा मुलगा अजातशत्रू यांच्या पदरी राहिला आणि अजातशत्रूने पितृवधाचा गुन्हा केल्यानंतर त्याला भगवंतांकडे आणण्यास तोच कारणीभूत झाला. जेव्हा तथागत राजगृहात असत तेव्हा भिषग्वर जीवक दिवसातून 2 वेळा त्यांच्याकडे जात असे. बिंबिसार राजाने दान केलेले वेळुवन फार दूर असल्याचे त्याला जाणवले. राजगृहात जीवकाच्या निवासानजीक त्यांच्या मालकीचे आम्रवन नावाचे उद्यान होते. तिथे एक सर्वांगीण विहार बांधावा आणि आम्रवनासहित तथागतांना त्याचे दान करावे असे त्याला वाटले. ह्या कल्पनेने प्रेरित होऊन तो तथागतांपाशी गेला आणि आपली इच्छा परिपूर्ण करण्याची त्याने अनुज्ञा मागितली. तथागतांनी मुग्ध राहून संमती दर्शविली. भवतु सब मंगल. साधु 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 साधु.